ऐक! काय इकडं आता धरूनच चाराव तुम्हाला. इथं ऊन झाले मरणाचं, सगळा वैताग जीवाला नाही. हे? नको झालं रे बाबा. I I I I. Ram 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 Ram.
तू का अण्णा चल.
आहे ना. ए यार पोरांना रानात काय इकडे उन्हाचं
काय असं?
आलाय असंच कोरड्या फुकागत फुका आणि एखाद्या गुरं सांभाळा अशी माझ्यासारखी तरी.
होय अण्णा, इकडं तर कुठं बोकड तर काही दिसत नाही.
हम्म? का
लय कांचार वास येतोय.
हायला काय कुत्रेच का काय तुला कुत्र्यागत वास येतोय? हे
तुमचं तर नाही ना येत वास.
हे इथं गाबडे कुणाचं रे तू? माझा वास येतोय म्हणजे मी रोज पाटा आंघोळ करतोय या.
म्हातारी तुमची कपडे धुते का नाही?
म्हणजे आमचं माप काढा आलाय काय? कपडे तो हे दिसत नाही का तुला? आता रानात असलीच घालावं लागतात. हे इथं शेणा
आणि तुम्हाला काय कपडे नाहीत का अण्णा? हे फटके घालताय.
राम दिला का तू नको माप काढू अन्नाचं पळे घरी लागला सांगायला.
काय तुमची चप्पल?
अण्णा
हा?
राम राम.
राम राम.
अरला का अख्खं गाव पालतं घातलेला का?
हा.
हा, कुठं तर पडला होता तू?
अरे काय सांगायचंय, घरी नाही बायको किरकिर करती, मग गाय सोडली ना आलो इकडे फारिस्टात चाराय, जळू ती मरू ती.
अरे पण तुझं जाऊन दे, माझं तर काय झालंय लागा ती उद्या अं, संक्रांत आणि आजच माझ्या बसावली हिने संक्रांत. ऐक, मला काय म्हणली, ती घेवडा काय काय लागतं, गाजर, बोर, ज्वारीची कणस लगा, जी नाही ती आणाय सांगितलंय लगा मला.
आईला हा.
हा
अरे ह्या वैतागाने तर मी इकडे बसलोय, मला घेऊन ये म्हणते, कुठं आणायचं झक मारायचं?
चोखी बिसलरीची अर्धी घेतली पा बाटली आणि त्यात टाकली अर्धी. आलो म्हणलं पाणी म्हणून घेऊन इकडे.
तुझं बरं आहे बाबा, पण मला बी लय ताप आहे बाबा, काय सांगायचंय.
मग ऐक की, अं, पैसे दे, आणतो मग ती सगळं तुझ्या म्हातारीला बी, अं, माझ्या बायकोला.
हा? अरे माझ्याकडे पैसे असतं तर मी विकत आणून बायकोला दिले असते ना, संक्रांत कर म्हणलं असतं सण साजरा.
हा
माझ्याकडे पैसे नाही, सकाळी भांडणं झाली म्हणून गाय सोडली, इथं फारिस्टात आलोया. आला इथं उघड्यापाशी नागडन काय म्हणतात ना, रातभर थंडीने म- का का काढला.
मग ऐक की,
हा
तात्याच्या तिकडं आहे का रे ज्वारी हरभरा?
नाही तात्याच्या रानात सगळे रे, पण आता लोकांच्या रानात ना असं चोरायचं बायकांना द्यायचं सण साजरा करायचा, हे कुठली पद्धत? जाळ होती की एका दिवशी नको करू दे म्हणायचं.
तात्या काय चोराच्याच पोटचा आहे की. ऐक की रातचंच माग मकान हिन कोणाची चोरून आणायचं त्या वावरात नव्हती त्यावेळेस.
हा
आपल्या उदाच्या पोटचा आहे ते तात्या.
हाय बर का, त्याच्या रानात सगळंच आहे. मग हो त्याच्या रानात ऊस बी आहे, हरभरा आहे, तुला सांगतो अजून ती गाजर लय काय बी ते जेवढं लागतं घेवडा बिवडा सगळे. पण करतो कशाला? नको भाऊ तसलं चोरा चोरीचं नको.
आणि मग असं कर, चोरून नाही ना आणायचं, मग असं कर पाचशे रुपये दे, मी आणतो, नाही तर आपण दोघं जाऊ आणायला.
ही दगड घाल टाक आणि टाक माझं मारून मला टोकर फुटू दे.
दे मोठा दे की.
अरे पैसे नाहीत म्हणून हे तर
मग काय करायचं,
नको मला नको, सणच साजरा नाही करायचा. जाऊ दे बायकोला म्हणेल जा तिकडे माहेर निघून.
जाऊ का मग?
मग काय करतो काय करतो चोरा?
येडा बेडा आहे का काय? आणू की जाऊन. ऐक, आणि तिकडून घेऊन जास्त आणू, जास्त घेऊन येऊ आणि शेजारच्या बायांना देऊ की.
हा
मला काय कर, शंभर दोनशे दे प्या भरतो आणि जीवन वरच येताना ती तुलाच घे बाबा. हम्म होईल तुझ्या म्हातारीला साड्या आणाय.
हे काय वय शेजारच्या बायांना
हम्म
आयला आयडिया तर चांगली का जायचं.
हो या द्या.
संक्रांतीचं वाईच साड्या आणखी म्हातारीला वाईच.
ए गडबड कर नको, द्या काय चाललंय तुमचं? चल चल ह्यांच्या नादाला नको लागू, चल. बसलाय तर गायवर लक्ष ठेवू.
कोण आहे रे
हाय शेजारच्या गावातली आपल्या, असू दे. चल
ही? कोण आहे ही? हा तडका पाहिजे.
चला ननू.
या द्या. हे निघाल्यातला का तात्याच्या वावरातलं चोरायला? तात्याला सांगितलं पाहिजे. चल चल लवकर. तात्या, आ तात्या,
अरे काय रे, लई का दाफा टाकत आला इकडं?
अहो तुमच्याकडेच काम होत.
मग बोल की मग.
ननुभाऊ आणि अण्णा तुमच्या वावरात गेलेत.
काय गेले असतील फिराय बिराय, काय जावं त्याच?
फिराय नाही गेले.
हा हा
उद्या सकरात नाही वय, ती सकरातीचं सामान नाही तुमच्या रानात लावलं, ती ऊस परत हरभरा बोर.
ती चोरा गेलेत का काय?
हा चोरायलाच गेल्यात आणि गावातल्या बायांना विकणार नाही.
लोका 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 खरं सांगताय ना?
हा माझ्या सख्या कानाने ऐकलंय आणि ठेकीची ठेकी घेऊन गेल्यात.
लोका बर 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 तुम्ही जावा.
हा बरोबर, चला वेदे.
हा हिला माझ्या रानात चोरी करा गेल्या होय अण्णा ननुभाव. अरे लका तात्या म्हणजे तात्या, याला तुम्हाला घोडाच लावतो लागा. थांबा आता.
भाऊ हे बघ, ज्वारीची कणस झाली, घेवडा झाला, गाजर झाली, सगळं झाले.
हम्म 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 सगळे झाले.
लोक हातला हरभरा एक घेऊ.
हरभरा घे की मग इकडे बघ.
हा सगळं झालं का? पण आता काय लागले?
लागला का मूर्ख, अजून ऊस राहिला की
अयो लोक सक्रातीला ऊस बी लागतो वय.
मग काय.
चल तात्याचा पलीकडला ऊस आहे आणू. कोण नाही ना? लय ओझं झालंय बरं का. आप
आणि चांगला जाड बघून घेऊ म्हणजे ऐक की म्हातारी तुला चांगली टेचल.
अरे म्हातारी बी तेच हाणाय नको. आणि ही सामान ही काय ना बायांना, बाया म्हणते अण्णा नाही भारी आहे.
अण्णा ऊस तर लय लगा जाड जाड आहे.
हा
हम्म घे मोडून घे.
एक नंबर आहे का? भाऊ आवाज कुठले येतोय भाऊ? अयो भाऊ, अयो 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 अयो
लका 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 चोराची चोरी करायला आलती होय र बाणगुळाओ. तात्या म्हणत्या तात्या या देहाला. आहा रे आहा, चोरी करता होय रे भाड्याओ. कस काय ताणून लावली? आहा.
अयो अयो ननू ननू, अरे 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 अरे, तुझ्यामुळं माझ्या सकरात बसले का नाही? हा तुला नको म्हणलं होतं. अयो आलं आलं अयो अयो अयो.